एकच चित्त.
देवाचा मान ठेवून, देवाचा मान ठेवून तुम्ही हा शक्तिपीठ महामार्ग रद्द करावा अशी आमची सर्व शेतकऱ्यांची विनंती आहे.
सगळी सगळी
सगळे शेतकरी तुम्हाला लोटांगण घालून विनंती करतात.
घाला की 5 मिनिटे, झोपा 5 मिनिटे. आम्ही देवाच्या पुढे, त्यानंतर तुमच्या पुढे.
लोटांगण घालून तुम्हाला विनंती आहे, लोटांगण कुणी सुद्धा काढू नका. साहेबांचा शब्द घ्या, नाही तर मुख्यमंत्र्यापर्यंत तुम्ही पोचवा. आम्ही लोटांगण काढत नाही.
अर्धा तास झोपा असं एक दिवस.
बोलवा कलेक्टरांना, बोलवा तुम्ही. लोटांगण घालतो आम्ही. आम्ही देवाच्या नंतर आज जगातलं पहिलं पहिलं विनंती आहे, देवाच्या नंतर कुणाला लोटांगण घातलं गेलेलं नाही. आम्ही एवढं तळमळीनं बोलतो म्हणजे उघड बोलतो का? आमच्या प्रपंच उद्ध्वस्त व्हायला लागले, आमचे प्रपंच उद्ध्वस्त व्हायला लागले.
होय, झोपा की सगळे, झोपा सगळे.
आम्ही जमिनी कशा जपल्या?
लय वाईट परिस्थिती आहे सर, उद्ध्वस्त व्हायला शेतकरी सर.
मी स्वतः आहे 13 वर्षापासून गुरं राखली पण जमीन विकू दिली नाही. ही आमची भावना आहे. कशासाठी आमच्या जमिनी घ्यायला लागला तुम्ही?
काय आमचं प्रपंच उद्ध्वस्त करायला लागलो?
कशासाठी घ्यायला लागला?
काय आम्ही वाईट केलंय शासनाचं?
आम्ही काय वाईट केलंय?
काय केलंय? एका माणसाच्या आटासाठी सगळ्याची कुटुंब कशासाठी उद्ध्वस्त, घरटी उद्ध्वस्त राहते.
स्वप्न तुमचे असलेले, स्वप्न तुमचे असलेले, नुकसान आमचं व्हायला लागले.
एवढी वाईट परिस्थिती आहे.
गोरगरिबाच्या स्वप्नाचा चुराडा करून तुमची स्वप्न पूर्ण करू देणार नाही आम्ही. रक्त सांडलं तरी चालेल, आम्ही लोटांगणच घालतोय.
आम्हाला गोळ्या घाला, पण आम्ही कोणाला वावरात येऊ देणार नाही.
हे लोटांगण आंदोलन पोहोचलं पाहिजे. मीडियाने बी लक्ष ठेवा, आम्ही लोटांगण घालतोय.
अजून एकदा घाला.
घाला, अजून एकदा लोटांगण घाला, घाला लोटांगण, घाला लोटांगण. लोटांगणच घालायचं आपण. आमच्याकडे दुसरा पर्याय नाही. तुमच्याकडे बंदुकी आहे त्या, तुमच्याकडे पोलीस अधिकारी येते,
शेतकऱ्यांच्या वतीने तहसील
आम्हाला गोळ्या घाला.
तुमच्याकडे रायफल आहे त्या.
कार्यालयातील आयोजित बैठकीत सर्व शेतकरी बांधवांनी प्रांत अधिकाऱ्यासमोर आज लोटांगण.
आमच्याकडे ह्याच्या सोडून काय नाही. आमच्याकडे लोटांगण सोडून काहीच नाही.